ठिकाणी काकासाहेब खेडेकर यांच्या आपण परिसराला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. आपल्याला संपूर्ण या ठिकाणी कशा प्रकारे इथे विविध या ठिकाणी भाज्यांची लागवड त्यांनी केलेली आहे आणि ती कशी केलेली आहे. आता आपलं हा शैक्षणिक वर्ष किंवा इथून पुढे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार या ठिकाणी आता शिक्षणापेक्षा व्यावसायिक शिक्षणाला जास्त या ठिकाणी प्राधान्य दिलेले आहे. त्याच अनुषंगाने आपण आपली सर्व संपूर्ण शाळेतील सर्व विद्यार्थी आपण त्याचबरोबर माझ्याबरोबर या ठिकाणी सहाय्यक शिक्षिका बुटे मॅडम, त्याचप्रमाणे कुलाल सर या ठिकाणी हा परिसराला भेट देण्यासाठी आलेले आहोत. या ठिकाणी हा संपूर्ण क्षेत्र या ठिकाणी आपण पाहिलं तर विविध भाज्यांची इथे लागवड आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्याचप्रमाणे इथे भेंडीचं उत्पादन केलेलं आहे. आपण बघतोय की कशा प्रकारे या ठिकाणी आधुनिक शिक-, शेती करण्याची आवश्यकता आहे आणि ही काळाची गरज आहे. आता इथे आपण बघतोय की भेंडी या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्यांनी मल्चिंग पेपरचं या ठिकाणी बेड गवत न येण्यासाठी या ठिकाणी मल्चिंग पेपरचा या ठिकाणी काय करतात, वापर करतात.
भेंडी दिसतायत ना?
हा मल्चिंग पेपर टाकल्यावर काय होतं विद्यार्थी मित्रांनो की गवत जो येतो तो काय होतो, येत नाही आणि त्या झाडाला पोषक असं वातावरण होतं, त्यामुळे झाड झपाट्याने वाढतो आणि उत्पादन क्षमता त्या झाडाची वाढते. आणि याच ठिकाणी जर गवत असतं तर या ठिकाणी ह्या झाडाची जी उत्पादन क्षमता आहे ती काय होते, कमी होते. आणि जर मल्चिंग पेपर याने टाकलं नसतं तर कदाचित काय झालं असतं, या ठिकाणी त्यांना जी लेबर कॉस्ट म्हणजे या ठिकाणी मजूर जे लागतात ते जास्त प्रमाणात लागले असते. पैसे वाचवण्यासाठी किंवा आधुनिक शेती कशी करायला पाहिजे याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध या ठिकाणी आपण बघतोय की वांगीचं लागवड त्यांनी केलेली आहे, ती पण सरळ रेषेत त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यासाठी देखील त्यांनी मल्चिंग पेपरचा वापर केलेला आहे आणि त्याचा बहर जो आपण बघतोय तो वाखणण्याजोगा आहे. तुम्ही बघू शकता इथे या आपल्याला संपूर्ण परिसरात आपल्याला वांगीचं, इथे भेंडीचं, त्याचप्रमाणे या ठिकाणी ही संपूर्ण या ठिकाणी आंतरपिकं देखील घेतलेली आहेत. इथे तुम्ही बघू शकता इथे काजूची लागवड आहे आणि आंतरपीक म्हणून जागा आहे म्हणून या ठिकाणी भेंडी असेल, मिरची असेल, या ठिकाणी वांगी असेल, त्याचप्रमाणे दुधी भोपळ्याचं आपण बघू शकतोय. दुधी देखील काय होतंय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांनी लागवड केलेली आहे आणि कदाचित या ठिकाणी हा जो भाजीपाला आहे तो तीन महिन्यात साधारणतः या ठिकाणी उत्पन्न भरभरून देतो. तुम्ही लावल्यापासून एकंदरीत आठ दिवसात या ठिकाणी ही रोपवाटिका तयार होतात आणि साधारणतः एक ते दीड महिन्यानंतर हे आपल्याला फळधारणा या ठिकाणी या ठिकाणी झाडंही देतात. आपण बघू शकतो, जर योग्य पद्धतीने आधुनिक पद्धतीने जर शेती केली तर अर्थातच फायदा कसा होणार आहे, सगळ्यांना जास्त होणार आहे.
बघितलं तर सगळीकडे आपल्याला काय दिसतोय? कातळ दिसतोय. आपल्याला प्रश्न असतो नेहमी, कातळात शेती कशी करायची? पण या ठिकाणी आपण बघितलं तर ह्या कातळात देखील उत्तम अशी फळशेती केलेली दिसते आहे. या ठिकाणी हे रामफळ बघा, रामफळ हे मसाल्याच्या पदार्थाचं झाड आहे. फणस आहेत तिकडे. त्यानंतर इकडे जामचं झाड आहे, जामचं झाड आहे. त्याचबरोबर नारळ आहे, काजू काजू आहेत. अशा प्रकारची विविध अशी झाडं या ठिकाणी ह्या कातळामध्ये लावलेली आहे. या ठिक आधुनिक शेतकरी श्री श्री खेडेकर यांनी ह्या कातळातून शेती तयार केलेली आहे. आपल्याला यातून प्रेरणा घ्यायची आहे आणि अशा प्रकारची शेती आपण सुद्धा करू शकतो हे लक्षात घेऊन आपल्याकडे जर का पडीक जमीन असेल त्या पडीक जमिनीवर अशा प्रकारची फळशेती आपण करून आपल्याला उत्पन्न मिळू शकतो. एक आता ही झाडं आहेत, ही झाडं आत्ता लावलेली आहेत. साधारण पाच सहा वर्षामध्ये ती आपल्या फळं देण्यायोग्य होतात आणि आपलं उत्पन्न सुरू होतं. मात्र योग्य पद्धतीने त्याची निगा राखली पाहिजे, योग्य पद्धतीने त्याला शा त्याला खताचं व्यवस्थापन केलं पाहिजे, पाण्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. उन्हाळ्यामध्ये ठराविक दिवसांनी त्याला पाणी मिळालं, योग्य वेळी काही ठराविक अंतराने जर त्याला व्यवस्थित असं खत मिळालं तर ही झाडं जोमाने वाढतात आणि लवकरात लवकर आपल्याला उत्पन्न देऊ शकतात.
याला मस्तपैकी खाली मंडप केलेला आहे. आपल्याला माहिती दोडका किंवा शिराळे जे आहे ते वे वेलयुक्त आहे भाजीपाला आणि याला वेलाची गरज, वेल जे आहेत वरती मंडप केल्यानंतर पांगतात आणि अशा पद्धतीने छानपैकी त्यांनी मंडप तयार केलेला आहे. जमिनीवरती नाही, वेल स्वरूपात असल्यामुळे त्या वेलांना पसरायला मंडप केल्यामुळे जागा उपलब्ध झालेली आहे आणि भरपूर या ठिकाणी शिराळे त्याला या ठिकाणी लागलेले आहेत. पहा, याला सुद्धा खाली व्यवस्थितपणे कागद टाकून तण वगैरे होणार नाही अशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. उतारावरती शेतीचा प्रकार जो आहे हा भाजीपाल्याचा, दोडक्याचा या ठिकाणी छानपैकी केलेला आहे. बाजूने आंतरपीक म्हणतो आपण की बाजूने विशेषतः फणस, काजू अशा प्रकारची झाडं लावलेली आहेत आणि याच्या मध्ये मध्यभागी अशा प्रकारचं आंतरपिकाचं भाजीपाल्याचं या ठिकाणी लागवड दोडक्याची केलेली आहे. छान मंडप केल्यामुळं त्याला पसरायला जागा झाली आणि इथे भाजीपाला सुद्धा सर्वांना दिसतोय की चांगल्या पद्धतीने त्याची निगा ठेवली, फवारणी केली, पाण्याचा वापर चांगल्या पद्धतीने केल्यामुळं, निचरा असणारी जमीन असल्यामुळं छानपैकी इथे भाजीपाला तयार झालेला आहे आपल्याला दिसून येतो. धन्यवाद.
काय होतंय की फळमाशी अटॅक करते आणि फळमाशी जर अटॅक केला, या जर फळाला विशिष्ट जर लागलं तर तो फळ या ठिकाणी खाण्यायोग्य राहत नाही, त्याला कीड वगैरे लागते.
जर रक्षक सापळा लावला तर या सगळ्या कीटकांपासून संरक्षण करतात. जी फळमाशी आहे ती रक्षक सापळ्यात ती सापडते, त्यामुळे फळांची फळांच्या बचावासाठी या ठिकाणी रक्षक सापळे काय केले जातात, लावले जातात. आलं लक्षात?
रक्षक.
बघा, आपण या ठिकाणी हा संपूर्ण परिसर आज आपण पाहिला आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी ही संपूर्ण शेती किंवा नाविन्यपूर्ण उपक्रम शेतीविषयक आधुनिक शेतकरी म्हणून त्यांना आज आपण सगळेजण भेट द्यायला आलोय, ते आज आपल्यासोबत आहेतच. त्यांचं नाव श्रीयुत प्रसाद खेडेकर सर. या ठिकाणी अनेक ही जी आपण शेती बघितली त्याचप्रमाणे त्यांचा पूर्वीचाच या ठिकाणी व्यवसाय म्हणजे या ठिकाणी गणपती या ठिकाणी ते स्वतः या ठिकाणी तयार करत असतात आणि गेले बरीच वर्ष या ठिकाणी ते गणपती चा व्यवसाय श्रीयुत आपल्या विद्यालयाचे विद्यमान चेअरमन काकासाहेब खेडेकर यांनी हा व्यवसायाला या ठिकाणी मोठी चालना दिली. आपण बघू शकतोय की आता या ठिकाणी गणपती उत्सव हा जवळ येतोय आणि ते स्वतः या ठिकाणी स्वतः या ठिकाणी मूर्तीला कलर देण्याचं ते काम करताय. आपण बघू शकतो, इकडे बघू शकतो की विविध प्रकारे आता या ठिकाणी मूर्ती रंगवायला त्यांनी काय केले, सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे काकासाहेब आपले खेडेकर चेअरमन काकांनी देखील आता या ठिकाणी इतकं वय असून सुद्धा अजून देखील त्यांची ती कला जोपासतायत, हे देखील तितकंच महत्वाचं आपल्याला बघायला मिळाले. ते आपण बघू शकता की कशा प्रकारे ते या ठिकाणी गणपतीला या ठिकाणी रंग देत आहेत. या ठिकाणी बघू शकता आपण. काका, किती वर्ष आपण ही कला जोपासताय एकंदरीत विद्यार्थ्यांना?
अठ्ठे अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष अठ्ठेचाळीस वर्ष
किती? जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष काका या ठिकाणी हा व्यवसाय त्या ठिकाणी आहे आणि बरोबर आपल्या बऱ्याच गावातले गणपती या ठिकाणी इथून या ठिकाणी घेऊन जात असतात.
नाही भडवळपासून इथपर्यंत,
अजून काय सांगाल, हा कशा काय प्रकारे आपण सुरू केलात, कसं ठरवलात?
पन्हाळच्यापासून दोघीकडे आमचा त्या मुलगा प्रसाद सगळं आता बघ करतो सगळं प्रसाद.
बरोबर आहे. हम्म हम्म हम्म
किती गावात जातात गणपती?
हा
कोणकोणत्या गावातून गणपती घेतले जातात?
बरेच सातारा आजूबाजूच्या सगळे गावातले.
किती गावातून? आजूबाजूच्या सर्वच गावातून या ठिकाणी घेतले जातात. मगाशीच म्हटल्याप्रमाणे श्रीयुत आधुनिक शेतकरी, आदर्श उत्कृष्ट शेतकरी जे आपल्या परिसरात आहेत, श्रीयुत प्रसादजी खेडेकर यांच्या आपण शेती फार्मला संपूर्ण आपण बघितलं. अतिशय नाविन्यपूर्ण अशा सगळ्याच गोष्टी शेतीचा त्यांनी केलेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या दापोली तालुक्यात असे खूप कमी शेतकरी आहेत ते असे नवनवीन या ठिकाणी नाविन्यपूर्ण या ठिकाणी शेतीचे प्रयोग करत असतात. त्यातीलच हा या ठिकाणी मत्स्य या ठिकाणी मत्स्य शेती या ठिकाणी हा नवा प्रकार, अनोखा प्रकार आपल्या पंचक्रोशीत एकमेव असे शेतकरी आहेत की त्यांनी हा मत्स्य जो व्यवसाय आहे, मत्स्य शेती या ठिकाणी सुरुवात केली आहे. जवळजवळ या शेतीला या ठिकाणी दोन वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. ते शेतकरी आज आपल्या सो सोबतच आहेत. ते आपल्याला या संपूर्ण शेतीची या ठिकाणी माहिती देतील.
नमस्कार मंडळी, विद्यार्थी, हा जो मासा आहे तो तिलापिया मासा आहे. तिलापिया की सहा महिन्यात वाढ होतो. सहा महिन्यानंतर त्याचं आपण विक्रीसाठी काढतो. त्यांचं खाद्य म आपण शक्यतो भात, गहू खाद्य वेगवेगळं देतो. आणि आम्ही शक्यतो आम्ही सहा महिन्यात आम्ही पहिलं पीक काढलेलं नाही, आम्ही एक वर्षासाठी ठेवलेलं आहे. जनरली आपण हे जे खाद्य घालतो ते आपल्याकडचंच घालतो, गहू, तांदूळ त्याचं खाद्य घालत. हा मासा कमीत कमी एक ते दीड किलोचा असा मासा होतो. काय आणि हा शेतीला जोड धंदा म्हणून आपण हा उपक्रम चालू केलेला आहे. बाकी काय विषय नाही, पण हा मासा एकदम खायला सुंदर असा मासा आहे. काय
किती बाय कितीचे आहे तळं?
पस्तीस बाय चाळीसचा आहे.
साधारण किती हे केलंय, पीस किती पडले?
दहा हजार बीज आहे.
दहा हजार.
धन्यवाद. पुन्हा भेटू.